अकॅडमी सातारा या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. तुमच्या जसजशा एक्झाम सुरू झालेत बघा DCCच्या, तसतसे बऱ्याच विद्यार्थ्यांचे बऱ्याच जिल्ह्यातून फोन येत आहेत की सर ह्या जिल्ह्याचे आमचे एक्झाम आलेले आहे, त्याच्यावर लेक्चर घ्या. आणि मग ही लेक्चरची सिरीज आपण चालू केली आणि त्याच माध्यमातून एक दोन दिवसापूर्वी रायगडमधल्या पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म आले किंवा रायगडमधल्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले किंवा महाराष्ट्रातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक मुख्यालय अलिबाग या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले अशा विद्यार्थ्यांचे फोन आले की सर रायगडवर एक 4-5 दिवसासाठी आम्ही नेमकं काय करावं थोडक्यात हे तुम्ही सांगा आणि तुम्हाला सिलेबस काय दिलाय बघा. तुमची सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, रत्नागिरी असेल, त्याच्यानंतर ना धाराशिव असेल, भंडारा असेल किंवा आता लेटेस्ट चालू असलेली एक्झाम तुमची ADCC ची एक्झाम असेल, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या एक्झामचा आपण अभ्यासक्रम बघितला तर थोडा बदल आहे. जसं की चंद्रपूरच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तुम्हाला इंग्रजी विषय दिला नव्हता, इंग्रजीवर प्रश्न विचारलाच नाही, त्यांनी विचारलाच नाही. म्हणून तुम्हाला मी इथं काय सांगणार, जो रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचा पेपर आहे किंवा सिलेबस दिलेला आहे त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे, म्हणूनच मी या ठिकाणी युट्यूब लेक्चरचं थंबनेल देताना सुद्धा तुम्हाला सांगितलं या ठिकाणी काय, तर इंग्रजी आणि मराठी हे विषय तुम्ही करूच नका, अभ्यासक्रमातच दिले नाही, का करताय, वेळ घालवू नका वाया. मग ह्यात तुम्हाला मार्क मिळवण्याची एक सुवर्ण संधी आहे. कशी, तर मी सांगतो तशी, तुम्ही फक्त एवढंच करा जे सांगतो ते. ह्या तुम्हाला 10 सराव पेपर पण आपण आजपासून देतोय. आज तुम्हाला 5 पेपर भेटतील आणि उद्या 5 पेपर भेटतील, असे 10 पेपर सोडवा व्यवस्थित तुम्हाला सांगतो. आणि जी काही मोजकी महत्वाची लेक्चर दिली आहे, जसं की तुम्हाला ह्यामध्ये विषय वेगवेगळे आहेत बघा, त्या विषयानुसार लेक्चर तेवढेच दिले आणि तेवढीच बघा, बाकी वेगळं काही करू नका 3 दिवसात, 4 दिवसात, 5 दिवसात. ठीक आहे, चलो लेक्चरला आपण सुरुवात करूया, स्टार्ट करूया. तत्पूर्वी माझा आवाज येतोय का बघा, मेसेज करा मला पटदिशी. माझा आवाज तुम्हा सर्वांना व्यवस्थित येतोय का आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का, मेसेज करा. तुमचा मेसेज आला का लेक्चर आपण स्टार्ट करूया लगेच लगेच लगेच. चलो मेसेज करा, आवाज येतोय, चित्र व्यवस्थित दिसतंय, पटदिशी मेसेज करा मला. लेक्चरला आपण सुरुवात करूया. तुम्हाला सांगतोय तेवढंच करा. तुमची RDCC bank भरतीचा पेपर आलेला आहे आणि त्यामध्ये नेमकं तुम्हाला करायचं काय आहे या संदर्भात तुम्हाला डिटेल व्यवस्थित माहिती देतो, तेवढीच करा, बाकी वेगळं तुम्हाला काही करायची आवश्यकता नाहीये. चलो, ही तुमची आहे रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित अलिबाग याची जाहिरात आलेली, कधी आलेली, काय आलेली, एक्झाम कधी होते बघा. तुमची ही फॉर्म भरायला सुरुवात झाली ती ऑगस्टमध्ये, सप्टेंबरला कार्यक्रम परफेक्ट झाला आणि मग सर आता जवळजवळ जानेवारी महिना आला. तुम्हाला म्हटलेलं परीक्षा होतात पण लेट होतात, त्याच्यामुळे आपला अभ्यास पण हळूहळू हळूहळू हळू चालू राहावा, कंटिन्यू राहावं, सातत्य ठेवावं, 100% तुम्हाला फायदा होऊन जाईल. चलो, आवाज येतो व्यवस्थित, चित्र व्यवस्थित दिसतंय? येस सर, हो सर. चलो, तर बघा या ठिकाणी तुम्हाला जे जे सांगतो ते ते करा.
कारण तुम्हाला अभ्यासक्रम जो दिलेला आहे त्याच्यावर आपली जास्त कमांड पाहिजे. जर आपल्याला अभ्यासक्रम दिलाय तेवढाच आपण व्यवस्थित अभ्यास केला तर रिझल्ट सुद्धा तेवढाच येतो आणि तुमचा जास्त वेळ जात नाही. आणि तुमचा ह्या लेक्चरला आत्ताच्या जास्त काही वेळ घेणार नाही, मोजून एक 15 ते 20 मिनिटाचं लेक्चर असेल आपलं. त्या 15 ते 20 मिनिटाच्या लेक्चरमध्ये जेवढं जेवढं सांगतोय तुम्हाला तेवढं तेवढं तुम्ही व्यवस्थित करून घ्या, 100% तुम्हाला फायदा होऊन जाईल. चलो, हा सातारा DCC result उद्या किंवा परवा लागेल बघा, मिळालेल्या माहितीनुसार उद्या परवा जर लागला नाही तर आपण एक निवेदन देतोय की सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा रिझल्ट का लावला नाही किंवा कधी लावताय याबाबत. ठीक आहे, चलो मयूरदादा लागेल रिझल्ट, काळजीच करू नका. ठीक आहे, चलो तर बघा या ठिकाणी तुम्हाला रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेविषयी नेमकं करायचं काय आहे ही माहिती व्यवस्थित सांगून देतो. चलो, तर तुम्हाला 200 पद आहेत आणि इथं फक्त आणि फक्त लिपिक या पदासाठीच परीक्षा आहे तुमची. लिपिकच्या जागा सुटलेल्या आहेत, क्लर्कच्या जागा सुटलेल्या होत्या म्हणू शकतो आपण, आणि 200 जागांसाठी ही परीक्षा होते आणि तुम्हाला 100% फायदा होईल. जे जे सांगतोय ते ते फक्त करा, बाकी वेगळं तुम्हाला जास्त काही करायची सुद्धा आवश्यकता नाहीये. चलो, तर लिपिक पदासाठीची परीक्षा असेल, इथं तुम्हाला सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. आणि पुढे जाऊन तुम्हाला सगळ्यात महत्वाचं हे सांगायचं आहे की तुम्हाला ऑनलाईन परीक्षेच्या पद्धतीनं जो अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे, जो सिलेबस त्यांनी दिलेला आहे तोच करा, जास्त काय वेगळं करू नका. आणि तुम्हाला तेवढीच लेक्चर व्यवस्थित दिलेली आहेत. तर बघा या ठिकाणी तुमची लिपिक पदाची परीक्षा ऑनलाईन घेण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी स्वरूपात असतील, 90 गुणांचे असतील, 90 प्रश्न असतील. ऑनलाईन परीक्षेत 90 मिनिटांचाच कालावधी यांनी आपल्याला दिलेला आहे, म्हणजेच 1.5 तासाचा कालावधी दिलाय. आणि या 1.5 तासात तुम्ही 90 प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचं, कुठल्या प्रश्नाला जास्त वेटेज आहे, कोणत्या घटकाला जास्त वेटेज आहे ते पण तुम्हाला सांगून देतो. आणि मग तुम्हाला या ठिकाणी विषय त्यांनी दिलेत बघा, गणित, बँकिंग आणि सहकार एकत्रित दिलाय, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, त्याच्यानंतर कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणजे तुमचा तो अर्थशास्त्रात घटक जातो, त्याच्यानंतर संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, त्यानंतर बुद्धिमापन चाचणी, बस एवढंच विषय दिलेत. मग ह्यामध्ये त्यांनी आपल्याला सिलेबस देत असताना इंग्रजी आणि मराठी कुठं दिलाय का? नाही दिला. येते लक्षात तुमचे, इंग्रजी आणि मराठी दिलाय का? तर अजिबात दिला नाही. मग ते करूच नका, लक्षात ठेवा. जे दिलं नाही त्यांनी ते विचारणारच नाहीत. मेन पॉइंट आहे का नाही तुमचा, बाबा इंग्रजी मराठी दिलेत का नाही दिले. चंद्रपूरला तुम्हाला इंग्रजी विषय दिला नव्हता, इंग्रजीवर एक सुद्धा प्रश्न विचारला नाही.
म्हणून सांगतोय मी, जे तुम्हाला सांगतोय की नाही तेवढं करा फक्त, बाकी वेगळं तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही, आवश्यकता नाही. तुमचा लय वेळ घेणार नाही आणि कसं करायचं काय करायचं ते पण तुम्हाला सांगून देतो. पण विषय तुम्हाला जेवढे दिले त्यांनी त्यामध्ये गणित बुद्धिमत्ता आहे, बँकिंग सहकार आहे, सामान्य ज्ञान चालू घडामोडी आहे, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था आहे, हे एवढेच विषय दिलेत. आणि खाली लिहिलंय इंग्रजी आणि मराठी भाषेतून तुमचे हे सगळे पेपर असतील. म्हणजे दोन भाषेत तुम्ही पेपर देऊ शकता, इंग्रजी किंवा मराठी. आणि परंतु ज्या इंग्रजी भाषेतील शब्दांना मराठीमध्ये संयुक्त शब्द नसेल त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये शब्द आहे तसा ठेवला जाईल. म्हणजे त्याला जर पर्यायी शब्दच नसेल तर आहे तसाच तिथं ठेवला जाईल, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. चलो, तर तुम्हाला विषय परत एकदा सांगतो, उग वेळ वाया घालवू नका, माझा पण आणि तुमचा पण. इंग्रजी आणि मराठी करू नका, जे तुम्हाला दिलंय तेच करा, त्याच्यावर फोकस करा. आणि त्या बाबतीतच तुम्हाला मी एक महत्वाची माहिती देतोय. आता हे मुलाखत कागद पडताळणी जरी तुम्हाला बघा व्यवस्थित लक्षात ठेवा, 200 जागा असल्या का नाही 200, तरी सांगतो तुम्हाला ह्या 200 जागांसाठी 600 विद्यार्थी घेणार आहेत. किती विद्यार्थी घेणार आहेत? 600. मग पहिल्यांदा आपण 600 मध्ये आलं पाहिजे. एकदा तुम्ही 600 आला का इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाला. एकदा तुम्ही ह्या 600 मध्ये आला का कशाला क्वालिफाय झाला? इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाला. आणि इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाला का आपलं सिलेक्शन झालेत जमा असतं. 200 जागांसाठी 600 विद्यार्थी घेणार आहेत आणि इंटरव्ह्यू मधून पुढे 400 घेणार आहेत काही डॉक्युमेंट चेक करण्यासाठी वगैरे. आता तुम्हाला पुढं कुठं हॉल तिकीट आता डाउनलोड करता येईल तुम्हाला आजपासून 15 तारखेपासून. आणि हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी जर काही अडचण आली, होत नसेल किंवा काही अडचण असेल तर इथं नंबर दिलाय बघा, ह्या नंबरला कॉल करा. हा आहे हेल्पलाईन नंबर 9225176100. इथं लिहितो बघा 9225176100. ह्या नंबरला कॉल करा. हा नंबर कोणाचा आहे तर तुमचा हा हेल्पलाईन दिलेला नंबर आहे 9225176100. जर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल, काही तांत्रिक अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा आणि माहिती विचारला, बिनधास्तपणे तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली जाईल. ठीक आहे. हा लिंक कुठं आहे, कधी आहे एक्झाम, सगळी डिटेल माहिती आहे की आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला लिंक वगैरे सगळी टाकून देतो, काळजीच करू नका. ठीक आहे. हे आजपासून तुम्हाला हॉल तिकीट भेटायला सुरुवात होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे शॉर्ट नोटिफिकेशन मध्ये. चलो जाऊ आपण पुढं. पुढे जाऊन बघा, उमेदवाराचे ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून 100 मार्काचं तुमचं फायनली मेरिट लागणार आहे. आणि इथं तुम्हाला बघा परिवीक्षाधीन कालावधी म्हणजेच तुमचा प्रोबेशनल पिरियड दिलेला आहे, तो आहे 6 महिन्यांचा. आणि मग ह्या 6 महिन्यासाठी तुम्हाला वेतन भेटणार आहे किती? 18,400 दर महिना. 18,400 पगार आहे दर महिना. सरासरी पगार त्यांनी आपल्याला सांगितलं आहे 25,000 रुपयांपर्यंत तुमचं पेमेंट असेल, पण 6 महिने तुम्हाला 18,400. आणि ही लिपिक नावाचं पद आहे, अतिशय महत्वाचं आहे, क्लर्क नावाचं, 100% फायदा करून घ्या. चलो, आता नेमकं तुम्हाला सांगायचं काय आहे तर बघा, हे रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित अलिबाग, तिथला ऍड्रेस वगैरे सगळी माहिती दिलेली. ओके, आता तुम्हाला इथं जे सांगतोय त्याच्यावर लक्ष ठेवा. बघा, प्रत्येक एक्झामचा म्हणण्यापेक्षा चंद्रपूर आणि रायगड यांचा अभ्यासक्रमच वेगळा त्यांनी दिलाय आपल्याला, बरोबर. आता बघा, चंद्रपूरमध्ये गेलो आपण, एक्झाम बघितली, पेपर बघितलं कसं होतं काय होतं, तर त्यांनी इंग्रजी विषय दिला नव्हता, तर त्याच्यावर प्रश्नच विचारला नाही. पण या ठिकाणी त्यांनी काय केलंय तर इंग्रजी आणि मराठी विषय तुम्हाला दिलेला नाहीये. आणि मग नवीन अभ्यासक्रमावरच आधारित आपण बघा तुमचे जे विषय आहेत, कोणते विषय आहेत तर परत एकदा सांगतो तुम्हाला. तुमचा विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता. बघा, गणित, बुद्धिमत्ता. ओके, त्याच्यानंतर ना तुमचा विषय आहे सहकार व बँकिंग. ओके, त्याच्यानंतर ना तुमचा विषय आहे ग्रामीण अर्थव्यवस्था आणि कृषी, त्याला आपण कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणू शकतो, अर्थव्यवस्था. ओके, त्याच्यानंतर तुमचा विषय आहे सामान्य ज्ञान आणि यातच त्यांनी चालू घडामोडी दिलाय, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. ओके, आणि सगळ्यात महत्वाचा आहे संगणक व माहिती तंत्रज्ञान. ओके, हे एवढेच विषय तुम्हाला आहेत 90 प्रश्नांसाठी, 90 गुणांसाठी आणि 90 मिनिटांसाठी. चलो, मग ह्यामध्ये आपण तुम्हाला मोजकेच बरं का, गणिताचे मोजून बघा एक 28 का कितीच व्हिडिओ आहेत तेवढेच बघायचे, गणित बुद्धिमत्ता दोन्हीचे मिळून, म्हणजे महत्वाचे टॉपिक आहे त्याच्यावरचेच लेक्चर आपण बनवलेत. त्यानंतर ना बँकिंग, सहकार, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था ह्या दोन्हीवर मिळून 10 का 12 व्हिडिओ आहेत, तेवढंच तुम्ही बघायचे. सामान्यांचं लय काय बघू नका, फक्त आपण रायगड जिल्ह्यावरची लेक्चर चालू करतोय उद्यापासून, रायगड जिल्ह्यावरची लेक्चर, ह्या रायगड जिल्ह्यावरचीच लेक्चर बघा. आणि बाकी तुम्हाला जे प्रश्न घेतलेत आपण मॉक टेस्ट सिरीज मध्ये तेवढे व्यवस्थित सोडवा. चालू घडामोडीचे लेक्चर 6 आहेत मोजून, 7 आहेत बघा, 7 लेक्चर बघा, आउट ऑफ मार्क मिळवा, बाकी वेगळं करू नका काय. आणि संगणक आणि माहिती तंत्रज्ञान दिलेलं आहे, याची 9 लेक्चर आहेत.
9 लेक्चर झप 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 बघून टाकायची, प्रश्न सोडवायचा, बाकी वेगळं काही करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं मॉक टेस्ट सिरीज. हे रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी आपण 10 मॉक टेस्ट सिरीज जबरदस्त बनवलेले आहेत, ज्या तुमच्या आज 5 अपलोड होतील, 5 तुम्हाला भेटून जातील आणि उद्या 5 तुम्हाला भेटून जातील. 2 दिवसात मॉक टेस्ट सिरीज चांगल्या सोडवा. बघा तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्हाला ज्या ADCC बँकेसाठी आपण मॉक टेस्ट सिरीज घेतलेल्या होत्या त्यातली 7 नंबरची आणि 8 नंबरची मॉक टेस्ट सिरीज आहे ती आहे अशी रिपीट झाली आणि तुम्हाला 90 पैकी 55 ते 60 प्रश्न आहे असं मॉक टेस्ट सिरीज मधले विचारले, असं बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याला फोन करून सांगितलं. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या मॉक टेस्ट सिरीजचा 100% फायदा होणार. तुम्हाला जर आत्ता पेपर सोडवून तुमच्या पातळीवर 55 ते 60 मार्क पडत असतील का नाही, ही तर तुम्ही 10 मार्क तुमची प्लस होणार. किती 10 मार्क प्लस होणार आपला शब्द आहे, कारण तुम्हाला मॉक टेस्ट सिरीजचा जास्तीत जास्त सराव करणे आणि हे मॉक टेस्ट सिरीज सगळे सगळे आपण पाठीमागे जे तुमचे पेपर झालेत मग त्यामध्ये धाराशिव असेल, रत्नागिरी असेल, ADCC म्हणजे अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, भंडारा असेल आणि सातारा जिल्हा आणि चंद्रपूर, अशा 6 ते 7 जिल्ह्यांचं जे काही पेपर झालेत, अकोला जिल्हा असेल, ह्या सगळ्याची सगळ्या पेपरचा आपण पूर्णपणे व्यवस्थित अभ्यास करून तुम्हाला ह्या मॉक टेस्ट सिरीज दिलेत. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या 10 मॉक टेस्ट सिरीज मधून चांगली मार्क पडतील हा एक माझा शब्द लक्षात ठेवा आणि तुम्हाला भयंकर फायदा होईल बघा. तर ह्या 10 मॉक टेस्ट सिरीज तुम्हाला आजपासून भेटायला सुरुवात होईल. आज 5 भेटतील, उद्या 5 भेटतील. ह्या 10 मॉक टेस्ट सिरीज बरोबरच काय दिलंय आपण, RDCC bank PYQ आणि कंटेंटची लेक्चर दिलीत, सगळंच दिलंय बरं का. पण तुम्ही मॉक टेस्ट सिरीजवर जास्त भर द्या आणि जी जी महत्वाची लेक्चर आहेत, लय काय नाहीत तेवढीच तुम्ही बघा. त्यामध्ये तुम्हाला GK GS, banking, सहकार, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, गणित, बुद्धिमत्ता, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, ह्यात तुम्हाला परत एकदा सांगतो इंग्रजी मराठी दिलेलं नाही, कारण त्याच्यावर ते प्रश्नच विचारणार नाहीत. त्यांनी आपल्याला सांगतानाच हाच अभ्यासक्रम दिलाय, हाच सिलेबस दिलाय, एवढंच करा. आणि हे सगळंच्या सगळं तुम्हाला फक्त 200 रुपये मध्ये भेटणार आहे. आज जर ऍडमिशन घेतलं तर हे जे आपली फी आहे 1000 रुपये, पण आज जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर हे तुम्हाला फक्त आणि फक्त 200 रुपये मध्ये सर्वच भेटतंय. मॉक टेस्ट सिरीज पण भेटते त्या आणि हे कंटेंट मटेरियल सगळंच भेटतंय. ठीक आहे. यस, फिक्स नसेल श्रीकांत दादा, विश्वास ठेवा आपल्यावर. चंद्रपूर जिल्हा त्यांनी सांगितलेलं इंग्रजी विचारणार नाही, इंग्रजीचा एक सुद्धा प्रश्न नाही. येतंय लक्षात तुमच्या? त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या नादालाच लागू नका, मी सांगतोय म्हणून लक्षात ठेवा आणि पेपर झाल्यानंतर कॉल करा मला. चलो, अजून काय तुमचे प्रश्न आहेत का? सातारा DCC ला पगार खूप कमी आहे. <laughs> ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण वाढवायला सांगू, काळजी करू नका. हा निकिता ताई 18ला एक्झाम आहे ना, अभ्यास चांगला करा. हा मॉक टेस्ट सिरीज सोडवून झाल्यानंतर ना PDF फॉर्मॅटमध्ये नाहीत भेटणार तुम्हाला, पण त्या मॉक टेस्ट सिरीज तुम्ही किती वेळा सोडवू शकता हे तुम्हाला सांगतो या ठिकाणी. किती वेळा सोडवा, तुम्हाला वाटतंय तेवढ्या वेळा सोडवा, सारख्या सारख्या सोडवा, तोंड पाठ करा सगळं, सोडू नका अजिबात. चला, तुमचे काही प्रश्न आहेत का कोणाचे? बोला.
चलो, गुड मॉर्निंग सर्वांना आणि तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा असतील. चांगला अभ्यास करा, भरभरून अभ्यास करा, 100% फायदा होईल. समाज कल्याणच्या हार्ड कॉपी मिळेल का? Okay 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 okay. समाज कल्याणचं तुम्हाला डायरेक्ट पुस्तकच देणार आहे मी सरळ सेवेचं, त्याच्यामुळे काळजीच करू नका. ह्या 8 दिवसात आपलं एक पुस्तक येतंय बघा TCS पॅटर्नचं, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. डोंगराळ भागात कुठेही राहायला असू द्या, घरपोच पुस्तक करू आपण, ठीक आहे. हा साईनाथ, जिथं घोटाळा आढळेल तिथं 100% कॉल करा. उद्या आपण घोटाळ्यांवरच एक लेक्चर घेतोय. ह्या बँकांचे जे घोटाळे आहेत DCC बँकांचे, त्याच्यावर लेक्चर घेतोय. तुमच्याकडे जर काही पुरावे असतील तर माझ्याकडे पाठवा. तुमच्याकडे जर काही पुरावे असतील, जसं की न्यूजपेपर मधली कात्रणं बरीच आहेत आपल्याकडे, तुमच्याकडे पण असतील तर मला पाठवून द्या. आपण 100% घोटाळ्यांवर उद्या लेक्चर घेतोय DCC बँकेच्या, ठीक आहे. समाज कल्याणच्या एक्झामला वेळ आहे अजून. हा, जे जुने विद्यार्थी आहेत, ज्यांनी अगोदरपासून बॅच घेतलेले 1000 रुपये फी भरून, त्यांनी रुपया भरायची गरज नाही. जे जुने विद्यार्थी आहेत, ज्यांनी 1000 रुपये फी भरून बॅच घेतलेली आहे, त्यांनी 1 रुपया सुद्धा भरायची गरज नाही फी. तुम्हाला ह्या मॉक टेस्ट सिरीज भेटणार आहेत फ्रीमध्ये. पण जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांचं ऍडमिशन नाही, पहिल्यांदाच ऍडमिशन घेतायत किंवा काही, त्यांच्यासाठी 200 रुपये फी आहे. 10 मॉक टेस्ट सिरीज दिलेत. आता तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि पटपट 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 बॅच खरेदी करा. काही अडचण असल्यास मला कॉल करा. या ठिकाणी तुम्हाला नंबर दिलेला आहे बघा. स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील कोणतीही परीक्षा, काही अडचण असू द्या, कॉल करा. सनराईज अकॅडमी सातारा, 8485806384, 8888377623 ह्या नंबरला कॉल करा, ऍप्लिकेशन डाउनलोड करा. चलो बघा, हे ऍप्लिकेशन आहे. प्ले स्टोअरला जायचं, सनराईज अकॅडमी सातारा टाकायचं, हा लोगो आहे आणि हे संपर्क नंबर आहे. काही अडचण असू द्या, तुम्हाला अतिशय महत्वाची फक्त 200 रुपयामध्ये एक फास्ट ट्रॅक बॅच म्हणा किंवा 10 मॉक टेस्ट सिरीज असणारी अतिशय महत्वपूर्ण ठरेल अशी एक बॅच आहे, ज्या माध्यमातून तुमचा रिझल्ट येईल. चलो, दिलेली माहिती तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित समजली असेल. तुमच्या काही अडचणी नसतील तर या ठिकाणी आपण थांबूयात का? घोटाळा होत असेल तर त्यांनी परीक्षेच्या जाहिराती दिली नाही पाहिजे. यस, 100% ओमकार दादा, <laughs> आपण आंदोलन उभारणार आहे, तुम्हाला सांगितलंय, शब्द दिलाय. आणि उद्याचं लेक्चर आपलं युट्यूबला असेल. तुमच्याकडे जर काही पुरावे असतील तर मला नंबरला पाठवा, माझा नंबर दिलाय तुम्हाला. चलो थांबूया का या ठिकाणी आपण? तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायची होती, ती देऊन झाली असेल.
Yes yes yes. अमृतदादा, तुम्हाला आदिवासी विभागासाठी काल बोललेलो भेटून जाईल, पण आता कार्यक्रम सगळा झालाय आदिवासी विभागाचा. तुम्हाला आदिवासी विभागाची बॅच असेल आणि मॉक टेस्ट सिरीज असेल, दोन्हीच्या दोन्ही भेटून जातील. ठीक आहे. 100% नितीन दादा TCS IBPS कडे आणि मी तर म्हणतो MPSC कडे दिला पाहिजे, MPSC कडे दिल्या पाहिजेत. सातारा DCCत सध्या तरी घोटाळा नाही या परीक्षेत. येस, बघू आपण तरी ताकद लावा अजून चांगली. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत तुम्हाला ऑल the best. चांगला अभ्यास करा आणि व्हिडिओला लाईक करा. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पडदिशी चॅनल सबस्क्राईब करा. नवीन विद्यार्थी असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायला अजिबात कमी पडू नका. चलो थांबूया आपण. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेची एक छोटीशी शॉर्ट बॅच आहे, 200 रुपयाची फक्त. 10 मॉक टेस्ट सिरीज आहेत आणि कंटेंट पण महत्वाचा आणि थोडक्यात दिलाय, तेवढा फक्त व्यवस्थित बघा आणि पेपरला जावा. जर तुम्हाला अगोदर 50-60 मार्क तुमच्या पातळीवर पडत असतील तर तुम्हाला 10 मार्क ते 15 मार्क वाढणार जर तुम्ही ह्या मॉक टेस्ट सिरीज व्यवस्थित सोडवल्या तर, आणि थोडीफार काही महत्वाची लेक्चर आहे ती पाहिली तर. चलो थांबूया आपण, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.